श्रीकृष्ण मंदिर संभाजीनगर या ठिकाणी भव्य सोहळा आयोजित केलेला आहे.
संस्थेवर प्रेम करणारे तमाम सर्वच तुम्ही आम्ही सर्वजण बाल गोपाल होतो. जीवोद्धरणाचा विडा ज्या साधनदात्याने घेऊन या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पाऊल ठेवलं आणि ज्ञानशक्ती स्वीकार केल्यानंतर खऱ्या अर्थाने ज्या आदिम आदिवासी ज्यांना भाषेचं साहित्याचं कुठलंही लवलेश नाही, ज्ञानाचा लवलेश नाही, अशा या समाजाला जे सूत्र निरूपण केलं, हंगा येत शरण आलिया काही मरण असे, या सूत्राने खऱ्या अर्थाने या परमेश्वर अवताराने जीवोद्धरण कार्याला प्रारंभ केलेला आहे. जे सूत्र तिथे आहे ते सूत्र इकडे संजयाने शेवटी उच्चारलं, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धर तत्र शिर विजयोर भूतिर ध्रुवा नीतिर मतिर्मम. जो तिथे शरण गेला त्याला कधी मृत्यू नाही, त्याला कधी पराजय नाही, त्याला कधी खाली पाहण्याची आवश्यकता नाही. अशा या समन्वयाच्या भूमिकेमध्ये या संप्रदायाची वाटचाल होत असताना पूर्वसुरींनी ही दैदिप्यमान जी परंपरा आपल्या समोर आणलेली आहे, त्या परंपरेमधले आपण पाईक आणि एक साधक आहोत. त्या परंपरेमध्ये ही जे कुळ आहे नागराज कुळ, ज्यांच्या संदर्भामध्ये आपण अनेक वेळा साहित्याचा धांडोळा घेताना दत्त वर्धिष्णू, दत्त श्री दत्त वर्धिष्णू ही परंपरा आहे, ज्या श्री नागराज बासांना राक्षस भुवन आणि पंचावरच्या मध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिलं, अशी ही परंपरा असलेलं हे कुळ आहे. आणि या कुळामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, कैलास भास्कर नागराज बाबा यांच्या सानिध्यामध्ये ज्यांनी आत्मोद्धाराचा मार्ग चोखाळला, ज्यांनी संविधान स्वीकारलं आणि परमेश्वराचं तत्वज्ञानाचे ब्रह्मविद्याशास्त्र अध्ययन केलं, अध्यापन केलं, ते सर्व साधक पुढे चालून महानुभाव संप्रदायाच्या या आचार्य परंपरेमध्ये प्रत्येक मठमंदिराचे आचार्य झाले. असा कोणी एक साधक नव्हता की जो या परिवारामध्ये अधिकरण बनलं नाही, महंत बनलं नाही. आणि इतकी मोठी परंपरा असलेला हे कुळ आहे. या कुळामध्ये, कारण या कुळाने महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश व्यापलेला आहे. उत्तर भारत असेल, पूर्व भारत असेल, पश्चिम भारत असेल, सर्व ठिकाणी मठमंदिरं स्थापन करून धर्म प्रचार आणि प्रसाराचं जे केंद्र आहे या कुळातील साधकांनी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. अशी दैदिप्य परंपरा असलेला आणि नंतर या गादीवर जे हा आश्रम आणि हे मंदिर ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभा आहे आणि खऱ्या अर्थाने जो महानुभाव संप्रदाय जसा एक पाण्याचा प्रवाह वाहत असतो, महापूर असतो आणि कुठेतरी लाकडाचा ओंडका म्हणा किंवा गवत आडवं यावं आणि प्रवाह कुठेतरी मंद व्हावा, कुठेतरी तो थांबला जावा, तशी अवस्था या महानुभाव संप्रदायाची मधल्या कालखंडामध्ये एक 100, 150, 200 वर्षाच्या कालखंडामध्ये स्थितिमिती झाली आणि संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार कुठेतरी आपल्यापुरता मर्यादित राहिला. अनेक इतर संप्रदायातले विचारवंत, अभ्यासक, संशोधक, धर्मनेते, आचार्य या संप्रदायाकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागले, परंतु खऱ्या अर्थाने समाजाभिमुख करण्याकरता अच्युत गोत्राचार्य ज्यांना अनेक महानुभाव रत्न, अनेक उपाधी आपण दिल्या, असे कैवल्यास या आश्रमाचे संस्थापक बाबा यांनी खऱ्या अर्थाने हा संप्रदाय, हा महानुभाव, कारण बाबांच्या हयातीमध्ये महानुभाव म्हणल्यानंतर स्वामींना कोणी ओळखत नव्हतं, महानुभाव म्हटल्यानंतर नागराज बाबा ही नामाभिधारणा खऱ्या अर्थाने ज्यांच्या कर्तृत्वाने या संप्रदायाला प्राप्त झाली. इतकं दैदिप्यमान काम बाबांनी या संप्रदायासाठी केलेलं आहे. आणि हा समाज कुठेतरी एक वेगळ्या दृष्टिकोनातून, ज्या समाजाकडे उपेक्षेने, उदासीनतेने, एका वेगळ्या भावनेने हा संप्रदाय म्हणजे कोणीतरी अडगळीचा आहे किंवा खालच्या प्रवर्गातला आहे, अस्पृश्य समाजातलाच हा समाज आहे की काय, अशी एक धारणा झालेली असताना या समाजाला, या संप्रदायाला एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची आज मान उंच करून आपण जे वावरतो, खऱ्या अर्थाने हे काम जर कोणी केलं असेल तर ते कैलासी बाबांनी केलेलं आहे. आश्रम, मठ सर्वांनीच निर्माण केले, मी त्याबद्दल कोणाला काही म्हणणार नाही, परंतु आश्रमाचं जे उत्तरदायित्व आहे, आश्रमाची जी जबाबदारी आहे आणि पंथप्रचाराचा जो खऱ्या अर्थाने वसा आणि वारसा आहे, स्वामींचं जे कार्य आहे, त्याकरता ज्यांनी त्यांच्या मुखात एकच वाक्य होतं, पडे तो धावावे, मरे तो करावे. या विचाराने जे काम बाबांनी केलेले साहित्य क्षेत्रामध्ये असेल, समाज क्षेत्रामध्ये असेल, धर्मक्षेत्रामध्ये असेल, त्याचा गोषवारा, त्याचा मागोवा घेण्याचं हे आजचा हा क्षण आहे, ज्याला आपण सिंहावलोकन म्हणतो, की मागे वळून पाहणार की काय आपण केले आणि आज पुढे आपल्याला काय करायचं आहे.
हा विचार घेऊन जेव्हा आपण समाजामध्ये काम करण्यासाठी प्रवृत्त होत असतो त्यावेळेला पूर्वसुरींनी दिलेले विचार, पूर्वसुरींचा आचार या विचारावर आपल्याला चालत राहावं लागतं. म्हणून हा मांदियाळी जी आहे या संप्रदायाला खऱ्या अर्थाने राजाश्रय मिळवून देण्याचं काम सुद्धा आदरणीय बाबांनी केलं. याच आश्रमामध्ये राष्ट्रपती आले, याच आश्रमामध्ये महाराष्ट्राचे सर्व मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले, अनेक राजकारणी आले, केंद्रातले आले, देशातले आले. आपल्या काश्मीर, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला 1983ला जे या संस्थेच्या वतीने संस्कृत महाविद्यालय चालवलं जातं त्या विद्यालयाच्या भूमिपूजनाकरता ते स्वतः आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आले, एकदाच महाराष्ट्रामध्ये आले, फक्त बाबासाठी आले, पुन्हा ते महाराष्ट्रात अजूनपर्यंत आलेले नाहीत. ज्यांच्या घरी बाबा दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये एक महिना वास्तव्याला राहायचे आणि जोपर्यंत बाबा होते तोपर्यंत बाबा 16 मार्च ही जी बाबांची जन्मतारीख होती या दिवशी फारुख अब्दुल्लांचा फोन आला नाही असं कधी झालं नाही. शेवटपर्यंत त्यांनी बाबाला कधी ते विसरले नाही की एक मुस्लिम याच्यातला एक मोठा राजकारणी जरी होता तरी बाबांच्या विचाराने तो प्रभावित झालेला होता. बाबांच्या विचाराने महानुभाव संप्रदायाच्या तत्वज्ञानाची त्या एक महिन्याच्या वास्तव्यात जी काही चर्चा होत असेल त्याच्यातून ते खऱ्या अर्थाने मोहित झाले, बाबाकडे झाले, या विचारधारेकडे मोहित झाले. त्यांना ज्यावेळेला आम्ही आले असताना देवाला गंध लावायला लावला, त्यांनी देवाला गंध लावला, देवाला विडाई व्हायला, स्वतःलाही गंध लावला आणि व्यासपीठावरून अनेक मुसलमान मंडळी त्यावेळी उपस्थित होती. त्यांच्या मुखातलं वाक्य होतं की मानव जात ही एक आहे, सर्वांच्या शरीरामध्ये रक्त एकच आहे, ओ पॉझिटिव्ह असेल, बी पॉझिटिव्ह असेल हा विषय वेगळा, कारण ते पेशंट डॉक्टर होते, की मनुष्य जाती एक आहे, धर्म संप्रदाय वगैरे कुठेही ते विखुरलेलं नाही. तर मानवता जो विषय आहे स्वामींच्या त्या मानवतेच्या विषयाला त्यांनी हात घातला आणि मनुष्य मात्र होऊन असावे ही जे देवाचं सूत्र आहे त्या सूत्राच्या सिद्धांत म्हणून त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले. आणि खऱ्या अर्थाने एकोपा काय आहे, समरसता काय आहे, समतावाद काय आहे याचा विचार त्यांनी या ठिकाणी मांडला. ते काम करण्यासाठी बाबांनी त्यांना या ठिकाणी पाचारित केलं. अनेक संप्रदायातले प्रबोधनकार असतील, कीर्तनकार असतील, यांना एकत्र केलं. यांच्या माध्यमातून मानव संप्रदायाचा विचार आणि प्रचार प्रसार बाबांनी खऱ्या अर्थाने केलेले आहे. बाबा त्याचे साक्षीदार आहेत. ते आपल्या प्रवचनातून हे सगळे विषय या ठिकाणी हाताळतील. परंतु म्हणून खूप काही न बोलता खूप सांगण्याजोगत आहे. या संस्थेने वाङ्मयीन सेवा केलेली आहे, आरोग्य सेवा केलेली आहे, प्रकाशनाची संस्था केलेली आहे, मासिक चालवलेलं आहे, अनेक गरजूंना अभ्यास संशोधकांना एक संदर्भ ग्रंथालय म्हणून या संप्रदायाने, या आश्रमाने श्रीकृष्ण ग्रंथालयाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. अनेक PhD धारक झालेले विद्यार्थी त्यांना खऱ्या अर्थाने अभ्यासण्यासाठी या मदत केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही हिंदू धर्मातून इतर संप्रदायामध्ये गेलेले जी लोक होते, ज्यांचं धर्म परिवर्तन झालेलं होतं, अशाही लोकांना बाबांनी पेठ सुरगाणा या ठिकाणी सुकेनकर बाबा साक्षी आहेत, जवळजवळ 75,000 लोकांना एकाच वेळेला जे ख्रिश्चन धर्मात गेलेले होते त्यांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये बाबांनी स्वतः आणलेले कबीरपीठाचे शंकराचार्य. खूप काही सांगण्याजोगतं आहे बंधूंनो, खूप सांगण्याजोगतं आहे बाबांच्या संदर्भामध्ये. माळवे त्याचे साक्षीदार आहेत, परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे, म्हणून आजच्या या दिनाला या सर्वांचं स्मरण करणं आणि जे जे उद्दिष्ट आपले राहिलेले असतील त्या उद्दिष्टाच्या पूर्ती करता आपण सर्व मिळून काय करू शकतो. आमचे संभाजीनगर जिल्हा मानव परिषदचे अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. अध्यक्ष ॲडव्होकेट श्री झिंजुर्डे साहेब आहेत, ना करमाडकर नाना आहेत. ही संघटना बांधण्यामागचा उद्देश सुद्धा बाबांचा हाच होता की विखुरलेला जो समाज संप्रदायाचा साधक आहे या साधकांना एकत्र आणून ही ऊर्जा कशी आपल्याला एकत्र आणून त्याचा उपयोग करता येईल प्रचार आणि प्रसारा करता, कारण विखुरलेला माणूस काही करू शकत नाही. दसका बोली लकडी म्हणतो तसं विखुरलेलं एक मोळी बांधली तर आपण ती गट्टा डोक्यावर घेऊ शकतो. तसं एक संघ असलेला समाज, कारण संघशक्ती कलियुग ही ब्रीद वाक्य आहे कलियुगाचं, संघटित होणं, संघर्ष करणं हा विचार बाबांनी केला, सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शहरातल्या प्रत्येक कोपऱ्याला असलेला साधक कसा एकत्र येऊन धर्म प्रचार आणि प्रसारामध्ये सहभाग घेऊ शकतो याकरता बाबांनी ती काळजी घेतली आणि ज्या साधनेवर हा आहे ती साधनाही त्याची पूर्ण झाली पाहिजे म्हणून शहरातल्या विविध भागामध्ये 1980 पासून देवदेवपूजा, छोटे छोटे सत्संग, प्रबोधन शिबिर बाबांनी या शहरामध्ये चालू केले आणि आज सर्व दूर हे सर्व विचार बाबांचे केलेले आहेत. सर्व ठिकाणी हे कार्य आज सातत्याने आता चालत आहे. ही प्रेरणा या संप्रदायामध्ये असलेलं जे आज जे जे म्हणून प्रचार प्रसाराचे माध्यम आहेत त्या सर्वांचे प्रणेते जर कोण असतील तर ते बाबा आहेत. पहिला फोन बाबांकडे, पहिली गाडी बाबांकडे, पहिलं मंदिर बाबांकडे, जे असेल नाविन्यपूर्ण ते सर्व बाबांनी आपल्या सर्वांसाठी एक आदर्श घालून दिलेले आहे. ते एक वाट आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेले आहे. त्या वाटेवर आपलं चालत राहणं आणि आपल्या शिखरापर्यंत पोहोचणं हे आपलं कर्तव्य आहे. शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा सेवा व्हावी म्हणून विद्यालयाची स्थापना केलेली आहे. शिक्षक या ठिकाणी बसलेले आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं, त्यांचाही उत्कर्ष व्हावा याकरता एक आश्रमाची इमारत शाळेला देऊन त्या मुलांना शिकण्याची सोय बाबांनी या ठिकाणी निर्माण केली. जे गोरगरीब ज्यांना शिक्षणासाठी संधी नाही किंवा जे शिकू शकत नाही त्यांच्याकरता पहिल्यापासून जसा आश्रम झाला त्यापासून अनेक विद्यार्थी या आश्रमात राहिले. वकील साहेब त्यांचे साक्षीदार आहेत, माळवे वकील. अशा अनेकांना या संस्थेने सांभाळलेलं आहे, आपल्या पोटाशी लावलेलं आहे आणि सर्वांना मोठा करण्यामध्ये जे काही काम केलेलं आहे बाबांनी त्या सर्वांचं स्मरण होणं, त्याच विचारावर आपण पुन्हा चालत राहणं. बाबा गेल्यानंतर गेली 20 वर्ष खंबीरपणे या संस्थेला चालवण्याकरता सदस्य बाबांनी दिलेलं योगदान, कारण एक स्त्री काय करू शकते तिच्याकडे जशी मातृत्वाची भूमिका आहे तितक्याच शूरदारपणाने हे सगळं बालेदारपणाने उभं राहून हे सगळं संस्थापन चालवणं, सर्वांच्या विचारांना घेऊन चालणं किती कठीण काम आहे. परंतु 20 वर्ष आतेबाई ही संस्था चालवत आहेत, त्यांच्या विचारावर आपण सर्वजण चालत आहोत, त्यांच्या मागे आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहून हे सर्व कार्य नेत्यांनी आपल्याला कसं पुढे नेता येईल याचा विचार आपण सर्वांनी करायचा आहे. जरी काही कोणाच्या भावनांमध्ये काही कमी अधिक होत असतील, आम्ही सर्वपर्यंत पोहोचत नसेल, आतेबाई पोहोचत नसेल, तर एक परिवार म्हणून तुम्ही सर्वांनी समजून घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि आपलं घर कसं आबाधित राहील, कुळ कसं आबाधित राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
विधीने प्रवेश करत आहेत आणि त्यांचा दीक्षाविधी येथे संपन्न होत आहे. दीक्षा घेण्यासाठी म्हणून येथे श्री रामकृष्ण कल्याणराव रामकृष्ण शेलार यांना दीक्षा देण्यासाठी उपाध्य कुलभूषण आचार्य बरोबर परमपूज्य पट्टाश्री महदाचार्य महंत श्री सुखाचा विधी झुडी देण्याचा ज्यांनी आपल्या शुभास्ते दीक्षा संपन्न केली त्यांना विनंती आहे परमपूज्य महंत श्री सुकेणीकर बाबा आणि परमपूज्य महंत श्री मचाले बाबा आपण या दीक्षार्थींना आपल्या शुभास्ते झोळी द्यावी आणि संपूर्णपणे संचाराचं, विचाराचं, आचाराचं स्वातंत्र्य प्रदान करावं आणि सदैव त्यांना दक्ष राहण्याला आपण प्रेरणा द्यावी, शुभाशीर्वाद द्यावे.
संस्थेच्या वतीने
जिल्हा नाशिक अध्यक्ष नाशिक जिल्हा महानुभाव परिषद आपल्या निवडीबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. जागा सोडू नका.
चला या.
भगिनी वर्ग. आणि आता दरवर्षाची ज्यांना आम्हाला प्रतीक्षा असते ती महानुभाव दिनदर्शिका. अनेक दिनदर्शिका प्रकाशित होतात, परंतु या दिनदर्शिकेचं वैशिष्ट्य असं आहे.
तृतीय पारितोषिक कोमल मुकुंद कोठावदे या विद्यार्थिनीने तृतीय पारितोषिक प्राप्त केलेले आहे. हे पारितोषिक स्वीकारण्यासाठी मी सविता वाघ हिला निवेदन करतो की तिने हे पुरस्कार स्वीकारायचा आहे. सविता वाघ. तृतीय पारितोषिक या ठिकाणी स्वीकारण्यात येत आहे. कोमल मुकुंद कोठावदे तर्फे सविता वाघ स्वीकारत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या विद्यार्थिनीचं कौतुक करूया. संपन्न होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या विद्यार्थिनीचं कौतुक आणि अभिनंदन करूया. गेल्याही वर्षी या विद्यार्थिनीने पारितोषिक पटकावलं होतं, या वर्षी सुद्धा पाटील पारितोषिक स्वरूप प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि रुपये 7000 रुपये रोख. मी आचार्य प्रवर आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री नागराज बाबाजी, त्याचबरोबर आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री सुकिनेकर बाबाजी, त्याचबरोबर आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य चिंतनीजनक श्री बाबाजी बाबांना विनंती करतो की आपणही या पारितोषिकाच्या वेळी या ठिकाणी उपस्थित राहावं. वक्तृत्वातलं प्रथम पारितोषिक जोरदार टाळ्यांनी आपण या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक करूया.
मोहन भाऊ आपल्या पुढे त्याची कल्पना देत आहेत. प्राध्यापक मोहन बाबुळगावकर.
सर्वांना दंडवत प्रणाम. चला वाचू हा एक उपक्रम कधी काळी माझ्या डोक्यात आला होता. वाचन संस्कृती जपण्यासाठी आपण रोज वाचत नाही, वाचणं महत्वाचं आहे.
हा आगळा वेगळा सोहळा आहे.
मार्गदर्शन करणारे परमपूजनीय पट्टाधिष्ठित चिंतन जनक श्री मोठे बाबा, बाबांचं कार्य बाहुल्य आहे. आचार्य प्रवर मकर दोकडा तथा नागपूर या ठिकाणून उपस्थित असलेले बाबाजी.